200 रुपये तिकीट आणि 400 रुपयाचं खायला.
बदाम बघा, बदाम.
बदाम बघा बघा. पिक्चर चालवून गेला 10-15 मिनिटांनी आम्ही खादीच्या नादात आमचं इसकटलंय. चित्र होशील फुलच्या पान दाखवू काय दाबा. मिरिंडा लस्सी इथे हे आणि कुठे गेलं? यांचं लक्ष बऱ्यापैकी पिक्चर बघणार नाही, खाण्यात होतं. बघ जरा इकडे बघ.
आपला विषय संपला.
आपला विषय आपला विषय. त्यापैकी परत स्टॉक अपडेट केलेला आहे, बघू शकता इथे दोन कोल्ड्रिंक.
काशीला तर उशिला.
काशीला तर होशील. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपला विषय सपला विषय. तर आजचा विषय आहे की आपण चाललोय पिक्चर बघायला, रामचरणचा you picture, sorry you नाही, गेम चेंजर पिक्चर बघायला चाललोय. आणि आपण चाललोय आपल्या जिम ट्रेनरची GT bike बऱ्यापैकी चाललोय. बघा जिम ट्रेनर काय म्हणायचं आहे,
आबाय अप्लाय, आबाय अप्लाय करणे, आबाय अप्लाय.
आम्हाला मला चाललोय आपण. किती फुल होते बे?
लागला 1000-1200. जर नसलं तर, असलं तर मग काय होईल कमी
असतं तर कमी होईल म्हणतो काय? मला पेट्रोल सुट्टी देऊ नका. किती आहे त्यात आता? पहिला किती होतं?
कोण बघितलं? टाकी फुल गेली की नंतर डायरेक्ट टाकी फुल.
एस्टिमेटिक आहे.
असं एवढं पाहिजे का जास्त जाणार नाही, बसणार की अजून आहे.
झालं
त्यांनी आत घालून ठेवलं रे.
आलं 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 झालं बोलले का? अबे लिकेज आहे का बघ कुठे? टम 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 पडाय तिकडे भरत राहायचा. काय माहित आहे का पिक्चर तो? तर आता आपण घुसलोय गडहिंग्लजच्या गलियो में. गडहिंग्लज की गलियो में आपण अभी घुसे. म्हणजे इथे पाठी एक खानावळ आहे, फेमस खानावळ. तिथं आपण लई वेळा जेवण जेवले बऱ्यापैकी. आणि इथनं आपण मराठा थिएटर जवळ आहे. इथं आमचं एक जरासं काम आहे, जरा धूर आपलं गाडीचं धूर लई आला आहे, जरा धूर कमी करायचा आहे. त्यासाठी आता इथं जरा एक धुराचं काम करूया आणि आपण डायरेक्ट जाऊया आता पुढच्या सॉरी सुभाष टॉकीजला. चला तर बऱ्यापैकी पोचलोय आम्ही इथं. हे बघा सुभाष मंदिर पण आहे का नाही?
मामा नाही.
मामा कुठे तिकडे काढलेला आहे. तर शो झाला चालू बऱ्यापैकी. बघा 10 जानेवारी शो कोण आहे का नाही रे? सर चालू झालाय बऱ्यापैकी. आईची सीन वाईट. दोन मालकाने द्या. असा काय ते सीन असतो बघा. लावलाय CCTV. Mirinda lassi इथे हे आणि कुठे गेलं? 200 रुपये तिकीट आणि 400 रुपयाचं खायला.
बदाम बघा, बदाम.
बदाम बघा बघा. फुलचंद दाखव, फुलचंद फुलचंद दाखव, फुलचंद
नाही, तुमचे नाही. हा, गाडी 10 रुपये घ्या.
फुलचंद दाखव की रे.
पैसे घे कमी.
फुलचंद पान,
पान पान नाही आहे.
फुलचंद पान नाही.
कोण आहे कोण?
सुद्धा जिममध्ये. तर पिक्चर चालवून गेला 10-15 मिनिटांनी आम्ही खादीच्या नादात आमचं इसकटलंय. काय आता प्रश्न असं असं खाशी तर होशील फुलच्या पान दाबू काय दाबा.
असेल तर उशीर.
नंतर बॉडी बिल्डिंग स्पर्धाच करतो. आता बाल्कनी पिक्चर बघूया जाऊन आणि नंतर तुम्हाला इंटरव्ह्यूला रिव्ह्यू देऊया. चला.
पिक्चरचा इंटरमिशन झाला बऱ्यापैकी. तुम्हाला काय वाटतं पिक्चर बघून दादा?
एक नंबर पिक्चर आहे.
एक नंबर पिक्चर आहे. यांचं लक्ष बऱ्यापैकी पिक्चर बघण्यात नाही, खाण्यात होतं. काय सगळं सफवलं पिक्चरच्या फक्त 15 मिनिटात ह्यानं चार घेतलेला, काय ते पॉपकॉर्न, आणि मी दोन घेतलेली आणि खाली आणि पाच होते भाड्याकडे, सगळे संपले भावांनो.
पॉपकॉर्न.
आणि आता आम्ही स्टॉक, आणि आता आम्ही स्टॉक आणि एक 200-300 रुपये स्टॉक घेऊन जाणार आहे आता.
ह्याच्यातलं पॉपकॉर्न पण खाल्लं एक. आणि ते रेग्युलर खिशात होते, ते खायचं राहिलेलं, ते आता खाणार.
होय, आता खाणार सप विषय नसतो आपला. इकडे इकडे या साईडने, या साईडने, दिस साईड पे.
तर आम्ही बाथरूमला जाऊन आलेलो आहे, इंटरव्ह्यू झालं.
तर आता बोलू शकता आता इंटरमिजन. होय,
आता आणि वर खायचं निवांत, पिक्चर बघायचा, मग घरला जायचं.
निवांत करायचं. होय, गे पिक्चर बिर्याणी खायची मस्तपैकी रविराज हॉटेलला मस्तपैकी.
नाही, जेवून घरला जायचं, बिर्याणी खायची काय तर. हा चला.
आज भावाकडनं स्पॉन्सरशिप आहे बऱ्यापैकी, तर
होय, भावानं खायचा खर्च केला इथला, तिकडचा खायचा खर्च आम्ही करणार.
होय, तिकडचं खर्च आम्ही करणार आहे. भेटू तुम्हाला पिक्चर संपल्यावर.
चला, हा, बाय बाय.
चालू पिक्चर कसा आवडला आपला? चांगला वाटला पिक्चर?
पिक्चर एकदा नक्की बघा या.
नक्की बघा. KR Advani Subhash टाकेला
Subhash टाकीला या. आमचा हे वापरा, कोड वापरा, कुपन कोड सांग की त्याला.
कुपन कोड. हां, विसरला,
कुपन कोड सांग की पब्लिकला. विसरला काय? आपला विषय संपला विषय 0 10.
नंतर सांगतो. 0 10 पॉपकॉर्न खावा. बघ जरा इकडे बघ.
आपला विषय संपला विषय.
आपला विषय आपला विषय. मगापेक्षा स्टॉक अपग्रेड आहे, एक स्टॉक कमी आहे मगापेक्षा, ते चार झाले आणि हे कमी झालं. इकडे बघ जरा, त्यापैकी परत स्टॉक अपग्रेड केलेला आहे, बघू शकता इथे दोन कोल्ड्रिंक.
काशीला तर उशिरा.
काशीला तर वशिला पिक्चर गेला बोंबलत, पोटालाच खावा. बाय. पिक्चर चालू झालाय, ऍड चालू झाल्यात, भेटतो पिक्चर संपल्यावर डायरेक्ट बिर्याणी खायला.
तो आम्ही इंटरव्ह्यू संपलेला आहे.
चला चला, बघू शकता हे बघा इकडे, हे बघू शकता तुम्ही इकडे. आणि हे स्टॉक आपला
किसी की जान तो नहीं गई ना?
भावानो, पिक्चर अजून सफाई नाही आणि बघू शकता तुम्ही, पाक थिएटर आम्ही बुक केलं दोघांनी, तर पैसा ही पैसा आहे हमारे पास भाई. पाक थिएटर बुक केलं आम्ही, बघू शकता तुम्ही. आता पिक्चर दोघंच बघायला बघा, तुम्हाला कसं थिएटर बुक केलं भावानो, हे बघा विषय एंड. हे बघा नाद बघा. पिक्चर बघून झालेला आहे आमचा बऱ्यापैकी. आपल्याला कसं वाटतं पिक्चर बघून?
पिक्चर एक नंबर आहे.
पिक्चर एक नंबर आहे, खतरनाक. खरं सांगतो, पिक्चर पैसे वसूल पिक्चर आहे. म्हणजे फायटिंग सीन बिन आणि त्यामध्ये ते दाखवलंय पॉलिटिक्सचं, खतरनाक पिक्चर लय आवडला आम्हाला.
हिरोईन एक नंबर आहे.
हा, हिरोईन एकदम चांगली आहे, त्यामुळे हिरोईनसाठी पिक्चर बघण्यासाठी आम्ही आलो. खरंच सांगतो, पिक्चर खरं आहे. रामचरणचा मोठा फॅन आहे आम्ही, big fan, truly fans. That's why coming to the seeing the picture. Bye. बऱ्यापैकी आम्ही आता लुकमा बिर्याणी हाऊसला बिर्याणी खाली बऱ्यापैकी. आपली जी आजऱ्याची बिर्याणी इथे हर्ष कुठलं रे ते? हर्ष बिर्याणीला 80 रुपये बिर्याणी, खतरनाक ती बिर्याणी, एकदम अशी क्वालिटी होती. आणि इथं ज्या लुकमाला बिर्याणी जी खाली ती जरा मला हाय बऱ्यापैकी, म्हणजे 80 रुपयाच्या मानान ती बिर्याणी आहे, बरोबर की नाही? कलर एकच आहे खरं, चेष्टा करतोय.
50 रुपये, 50 रुपये बरोबर आहे.
हा, 50 रुपये आहे. कारण तुम्ही कधीतरी आजरात आला, आता गडहिंग्लजची लोक म्हणतील की असं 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 नाही, तुम्ही आजऱ्यात या आणि हर्ष बिर्याणीची बिर्याणी तुम्ही खाऊन बघा. 80 रुपयाची हाफ बिर्याणी आहे, नुसतं क्वालिटी चिकन जे असते की नाही, क्वालिटी खतरनाक, येऊन खाऊन बघा. भागात टॉप हो, भागात टॉप. चला, बऱ्यापैकी आम्ही आता कॉलेजवर चालू लॅपा टाकायला. या साहेबांना लॅपा टाकायची कॉलेजवर. आमचं काय लॅपा टाकायचं आयुष्य संपलंय. आम्हाला कोण लागत नाही आणि आमच्याकडे कोण येत नाही, त्यामुळं we just doing व्ह्यूज.
बदाम.
बदाम, फुलचंद, फुलचंद आणि रिमझिम, रिमझिम फुलचंद, त्यात आमचा आयुष्य जाणार आहे. चला, तर आमचा फर्स्ट राऊंड फेल गेलाय बऱ्यापैकी. <laughs> या राऊंडला कोण नाही तिथं, तिच्या आईला फुकट गेलं हे सगळं, असं असतं त्यामुळं.
अरे मध्ये काय झालं माहिती का?
हा.
अर्जुनाला गेलतो, पुन्हा गेलतो काय, आणि इकडून बाहेर आलो आणि ह्या बोर्ड इकडे गेलो, मी गेलो तिकडे.
हा, असं गेला तो इथं, म्हणजे चुकीचं गेला तो.
इकडून ते असं ह्याला गेलो आजराला, इकडून पण आहेच वाट आजराला.
सेकंड वाडा माहिती आहे मला, कारण आमचा फर्स्ट राऊंड आता फेल गेलाय, कोण आम्हाला दिसलं नाही. आता सेकंड राऊंडला बघूया काय दिसतंय काय. चला, तर सेकंड राऊंड स्टार्ट व्हायला आलाय, तुम्ही बी राऊंडचं दर्शन घ्या जरा.
इकडे मी तिकडे गेलो.
चला, किती बसलो रे? तुझा मोबाईल आहे बघ, माझं काय नाही. पण ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार, ठुकरा के मेरा प्यार इंतकाम देखेगी. कॉन्टेंटच्या नादात आम्हाला काहीच भेटलेलं आहे बऱ्यापैकी. सेकंड राऊंड आमचा फेल झाला आहे, तर घरला जातो.
घरला जातो.
आज का दिन यहाँ पे समाप्त करते हैं. हम भी मायूस हो, आप भी मायूस है. उम्मीद पे दुनिया कायम टिकी है. मिलेंगे इसी किसी नए व्लॉग में. तब तक के लिए हाँ, गालियाँ हम नहीं देते, लेकिन हम भाई दे सकते हैं हमारे गालियाँ, हम गालियाँ नहीं देते. तो मिलेंगे ऐसे कौन से छोटे से और न विषय काय अर्थ नसलेल्या ब्लॉग मध्ये. बाकी ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
अशी चुत्या किती बघत राहण्यासाठी फॉलो करा.
फॉलो करा. आणि बाकी आपला विषय चला भेटू, चला.
Sampla Vishay.